पंचवीस जुलैला कामावर जाण्यासाठी बाहेर पडलेल्या उरणच्या यशश्री शिंदेचा मृतदेह सव्वीस जुलैच्या मध्यरात्री सापडला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या हत्या प्रकरणात संशयित आरोपी दाऊद शेखचा पोलीस शोध घेत होते, पण दाऊद त्यांच्या हाती लागत नव्हता. अवघ्या वीस ते बावीस वर्षांच्या यशश्रीची निर्घृणपणे हत्या झाल्यामुळं यशश्रीच्या घरच्यांकडून आणि नागरिकांकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत होता. याच दरम्यान यशश्री चालत पुढे जात असताना तिच्या मागून दाऊदही गेला असल्याचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं. दाऊदवर कठोर कारवाई करण्यासाठी उरणमध्ये नागरिकांकडून मोर्चाही काढण्यात आला होता. अखेर चार दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर दाऊद शेखला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. मंगळवारी सकाळी दाऊद शेखच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून पोलिसांकडून त्याची चौकशी करण्यात येते. हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे काय? दाऊद शेखला पोलिसांकडून कसं ताब्यात घेण्यात आलं? सीसीटीव्ही फुटेजमध्ये नक्की काय दिसलं? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. उरणमध्ये राहणारी तरुणी यशस्वी शिंदे नवी मुंबईतल्या बेलापूर इथे एका कॉल सेंटरमध्ये कामाला होती. गुरुवारी पंचवीस जुलैला सकाळी ऑफिसला जाण्यासाठी यशस्वी नेहमीप्रमाणे घराबाहेर पडली. ऑफिस सुटल्यानंतर आपण मैत्रिणीला भेटायला जाणार असल्याचंही यशस्वीनं आपल्या घरच्यांना सांगितलं होतं. पण संध्याकाळी साडेचार नंतर यशस्वीचा फोन बंद लागत होता. रात्री उशीर झाला तरी यशस्वीशी कोणताही संपर्क होत नसल्यामुळं त्यांनी यशस्वीचा शोध घ्यायला सुरुवात केली. मित्रमैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांकडे चौकशी केली तरी यशस्वीचा पत्ता तिच्या घरच्यांना लागत नव्हता. शेवटी आपल्या मुलीच्या काळजीपोटी यशस्वीच्या घरच्यांनी उरण पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस यशस्वीचा शोध घेत होते. गुरुवार रात्र उलटूनही यशस्वी सापडत नव्हती. पोलिसांनी यशस्वीचे कॉल रेकॉर्ड तपासल्यानंतर एका नंबरवरून यशस्वीला सातत्यानं कॉल येत असल्याचं, दोघांमध्ये खूप वेळ बोलणं झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. हा नंबर दाऊद शेख याच्या नावावर रजिस्टर असल्याचं पोलिसांना कळलं. दाऊद आणि यशस्वीचं शेवटचं कॉल लोकेशन उरणचंच असल्यामुळं आणि दोघांचेही फोन एकाच वेळी बंद झाल्याचं लक्षात आल्यानंतर पोलिसांना दाऊदवर संशय आला. संशयित आरोपी म्हणून दाऊदवर गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. इकडे यशस्वी बेपत्ता होऊन दीड दिवस उलटून गेला तरी तिचा थांगपत्ता लागत नव्हता. पोलीस शोध घेत होते आणि त्याचवेळी त्यांना एक लीड मिळाली. शुक्रवारी रात्री उरण रेल्वे स्टेशनजवळ एका तरुणीचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. उरणमधील सगीर ब्रदर्स पेट्रोल पंपामागच्या झुडपांमध्ये असलेला हा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. मृतदेहाच्या शरीरावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. तसंच मृतदेहाचा चेहराही विद्रूप करण्यात आला होता. त्यामुळे छिन्न विच्छिन्न झालेल्या मृतदेहाची ओळख पटवणंही जड जात होतं. पण यशस्वीच्या घरच्यांनी मृतदेहाच्या कपड्यांवरून हा मृतदेह यशस्वीचाच असल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांनी यशस्वीच्या कुटुंबियांचा जबाब नोंदवला तेव्हा तिच्या वडिलांनीही दाऊद शेख आपल्या मुलीला त्रास देत असल्याचं पोलिसांना सांगितलं.
दाऊद शेख याने यशश्री शिंदे पंधरा वर्षांची असतानाही तिच्यावर अत्याचार केले होते. त्याने दोन हजार अठरा साली पहिल्यांदा यशश्री शिंदे हिला पाहिलं होतं. त्यावेळी यशश्री पंधरा वर्षांची होती. दाऊद शेखनं त्यावेळी यशश्रीला आपल्या जाळ्यात ओढलं आणि दोन हजार एकोणीस साली त्यानं तिच्यावर अत्याचार केल्याची माहिती यशश्रीच्या घरच्यांनी दिली. त्यावेळी यशश्री शिंदे हिच्या कुटुंबियांच्या तक्रारीनुसार दाऊद शेखवर पॉक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्याची तुरुंगात रवानगी करण्यात आली होती. पण अलीकडेच तो तुरुंगातून सुटल्यानंतर त्यानं पुन्हा यशश्रीचा पाठलाग करायला सुरुवात केली होती. दाऊद शेख सतत यशश्रीला फोन करत असल्याची माहिती यशश्रीच्या घरच्यांनी दिल्यानंतर दाऊदनेच यशश्रीची हत्या केल्याचा पोलिसांचा संशय बळावला. यशश्रीचा सूड उगवण्यासाठीच दाऊदने तिची हत्या केल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांनी यशश्रीचा मृतदेह ज्या ठिकाणी सापडला तिथलं सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली. तेव्हा पंचवीस जुलैच्या दुपारी दोन अडीचच्या सुमारास दाऊद शेख यशश्रीचा पाठलाग करत असल्याचं पोलिसांना दिसलं. पोलीस फरार दाऊदचा शोध घेत होते, पण चार दिवस होऊनही तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. क्राईम ब्रांच आणि नवी मुंबई झोन टू पोलिसांकडून दाऊदला शोधण्यासाठी एकूण आठ पथकं तयार करण्यात आली. यशश्रीच्या घरच्यांच्या जबाबावरून आणि कॉल रेकॉर्डवरून दाऊदचा मित्र मोहसिन हा सुद्धा यशश्रीच्या संपर्कात असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार या प्रकरणात दाऊद शेखसह मोहसिन आणि इतर एक दोन जण संशयित आरोपी असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. चार दिवस होऊनही दाऊदचा शोध लागत नसल्यामुळं उरणमध्ये तिला न्याय देण्यासाठी आणि दाऊदला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी नागरिकांकडून मोर्चा काढण्यात आला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनीही सोमवारी यशश्रीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दानवेंनी यशश्रीच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली. भाजपा आमदार नितेश राणे, प्रवीण दरेकर यांनी हा लव जिहादचा प्रकार असल्याचं म्हणत संताप व्यक्त केला. राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी सुद्धा या प्रकरणाचा निकाल लवकर लावावा असं म्हटलंय. तसंच आता पोलिसांनी आपली दहशत निर्माण केली पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली. दरम्यान सोमवारी यशस्वीचा पोस्टमॉर्टम रिपोर्टही समोर आला, तेव्हा हत्येच्या आधी तिच्यावर शारीरिक अत्याचार झाले नसल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे दाऊदनं पूर्णपणे कट रचूनच तिची हत्या केल्याचं सांगण्यात आलं. आरोपी दाऊद शेख हा कर्नाटकात ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली, पण त्याचं एक्झॅक्ट लोकेशन पोलिसांना सापडत नव्हतं. नवी मुंबई पोलिसांकडून दोन पथकं बंगलोरमध्ये आणि दोन पथकं गुलबर्गा इथे पाठवण्यात आली. तिथे कर्नाटक पोलिसांच्या सहकार्यानं पोलीस दाऊदचा शोध घेत होते. त्याच्या घरच्यांची आणि मित्रांची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. त्याच्या मित्रांनी दिलेल्या माहितीवरून दाऊद कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यात शहापूर इथे असल्याचं पोलिसांना समजलं. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं सापळा रचून अखेर मंगळवारी सकाळी सात वाजता दाऊद शेख याला पोलिसांनी कर्नाटकातल्या शहापूर इथल्या अल्लर गावातून अटक केली आहे. कर्नाटकातून केरळला पळून जाण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या दाऊदच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या.
दरम्यान दाऊदची प्राथमिक चौकशी करण्यात आली असून त्याला लवकरच पुढील तपासासाठी नवी मुंबईत आणण्यात येणार आहे. दरम्यान दाऊदच्या अटकेनंतर प्राथमिक तपासात त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात दाऊदची सखोल चौकशी केली जाणार असून सध्या तरी यशश्री हत्या प्रकरणात दाऊद शेख हाच मुख्य आरोपी असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्याकडून देण्यात आली आहे. दाऊदच्या प्राथमिक चौकशीनंतर यशश्री शिंदे आणि दाऊद शेख हे एकमेकांना ओळखत होते. पॉक्सो अंतर्गत शिक्षा भोगून तुरुंगातून सुटल्यानंतर कोरोना काळात तो कर्नाटकात गेला आणि तिथे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायला लागल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच हत्येच्या आधी यशश्री आणि दाऊदचा संपर्क झाला तेव्हा दोघांनी एकत्र भेटायचं ठरवलं आणि त्यावेळी झालेल्या वादातूनच ही हत्या झाल्याचा संशयही पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. गेल्या तीन चार वर्षांपासून यशश्री दाऊदच्या संपर्कात नव्हती, त्यामुळं त्या रागातूनच त्यानं यशश्रीची हत्या केल्याची माहितीही अतिरिक्त पोलीस आयुक्त साकोरे यांच्याकडून देण्यात आली आहे. तसंच पोस्टमॉर्टमच्या डॉक्टरांशी झालेल्या बोलण्यानुसार यशश्रीच्या अंगावर वार करण्यात आले असून चेहऱ्यावर झालेल्या जखमा जनावरांनी तिच्या शरीराचे लचके तोडल्यामुळे झालेल्या असू शकतात अशी शंका असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होणार असून त्यानंतरच सगळी माहिती स्पष्ट होईल असं सांगण्यात आलंय. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.